अबीर गुलाल अबीर गुलाल उधळीत रंग रंग नाता घरी नाचे माझा सखा पांडुरंग. नाता घरी नाचे माझा सखा पांडुरंग. अबीर गुलाल अबीर गुलाल उधळीत रंग रंग नाता घरी नाचे माझा सखा पांडुरंग. नाता घरी नाचे माझा सखा पांडुरंग. उंबरठ्याशी कैसे शिवू आम्ही जातीहीन, रूप तुझे कैसे पाहू त्यात आहे दीन. उंबरठ्याशी कैसे शिवू आम्ही जातीहीन, रूप तुझे कैसे पाहू त्यात आहे दीन. पायरीसी होऊ दंग पायरीसी होऊ दंग गाऊनी अभंग. पायरीसी होऊ दंग गाऊनी अभंग. नाता घरी नाचे माझा सखा पांडुरंग. नाता घरी नाचे माझा सखा पांडुरंग. अबीर गुलाल अबीर गुलाल उधळीत रंग रंग नाता घरी नाचे माझा सखा पांडुरंग. नाता घरी नाचे माझा सखा पांडुरंग. वाळवंटी नाचू आम्ही वाळवंटी गाऊ, चंद्रभागेच्या पाण्याने अंग अंग नाऊ. वाळवंटी नाचू आम्ही वाळवंटी गाऊ, चंद्रभागेच्या पाण्याने अंग अंग नाऊ. विठ्ठलाचे नाम घेऊ विठ्ठलाचे नाम घेऊ होऊनी निसंग. नाता घरी नाचे माझा सखा पांडुरंग. नाता घरी नाचे माझा सखा पांडुरंग. अबीर गुलाल अबीर गुलाल उधळीत रंग रंग नाता घरी नाचे माझा सखा पांडुरंग. नाता घरी नाचे माझा सखा पांडुरंग. आषाढी कार्तिकी भक्त जन येती, आषाढी कार्तिकी भक्त जन येती. पंढरीचे वाळवंटी संत गोळा होती, पंढरीचे वाळवंटी संत गोळा होती. चोखा मने नाम घेता चोखा मने नाम घेता भक्त होती गुंग.
चोखा मने नाम घेता भक्त होती गुंग. नाता घरी नाचे माझा सखा पांडुरंग. नाता घरी नाचे माझा सखा पांडुरंग. अबीर गुलाल अबीर गुलाल उधळीत रंग रंग. नाता घरी नाचे माझा सखा पांडुरंग. नाता घरी नाचे माझा सखा पांडुरंग. धन्यवाद.